दादा मला सांगा आज तुमचं निवडणुकीत लोकसभेचा जालना लोकसभेचा अर्ज आज सिलेक्ट झालेला आहे काय भावना तुमच्या आज मला खूप आनंद वाटतो की आज माझा जालना लोकसभाच्या मी उमेदवारीचा अर्ज भरला आहे म्हणून इथं तर मी खूप आनंदामध्ये आहे मला चांगलं वाटतं की माझा फॉर्म सिलेक्ट झाला लोकसभा जालना ह्या मध्ये तर मला अशा आशे आहे की ज जनतांनी मला बहुमतांनी मतदान टाकावा कारण की दोन हजार एकोणीसमध्ये मला सहा हजार एकशे एक सतरा मतदान असे मला पडले होते तर या लोकांनी मला खूप सहकार्य केलं तर आता माझ्या अशा अपेक्षा आहे की सरी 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 मी त्यांच्यासाठी माझं तन मन धन टाकून सनी मी त्यांच्यासाठी सदैव लढत राहिलो आणि मी जसं मला मतदान पडले दोन हजार एकोणीसमध्ये तर मी कमसे कम, कम पाच ते सहा हजार असे मुलींचे फॉर्म भरले आहे आणि त्यापैकी मी दोन ते अडीच मुली हजार मुलींना मी दहा हजार वीस हजार रुपयाशी प्रत्येकाला मी त्याला मदत केली आहे लग्नाला मदत केली आहे त्यांच्या आणि मी सद असं करत राहीन तर माझं असं कुठल्या म्हणजे जे कुठल्या जाती धर्माच्या मुली होते त्या मी संपूर्ण मुस्लिम समाजाच्या मातंग समाजाच्या जे भीम समाजाच्या मराठी समाजाच्या अशा सर्वच जातीच्या समाजाच्या लोकांच्या लग्नासाठी मी कोणी बी लग्नाचा फॉर्म भरला तर मी त्यांना मदत करत असतो यूट्यूबवर फेसबुकवर गुगलवर सगळं काय आहे ते जर रतन लांडगे मोन्शन जर सर्च केलं तुम्हाला माहिती मा माहिती होऊन जाईल तुमचा आता अजेंडा काय असणार आहे माझा अजेंडा सर मी जे हे फॉर्म भरला आहे तर गोरगरीब लोकांनी जर मला मतदान टाकलं तर मी त्यांच्यासाठी नक्कीच काही ना काहीतरी योजना अनुसनी केंद्रामधून राबवीन आणि त्यांचा असा उद्धार करीन त्यांची जी काही अपेक्षा आहे ती संपूर्ण करीन कारण की त्या लोकांना काही आधारच नाही कोणी त्यांच्या मागंच नाही मतदान घेण्यापुरतं आहे त्यांच्या मागं तर आज जर मला जर त्यांनी निवडून आणलं तर मी शंभर टक्के सांगतो की मी त्यांचा उद्धार करीन त्यांच्यासाठीच मी सगळे सदैव काम करीत राहीन हे ही भावना धरून मी समाजासाठी जालना लोकसभा ह्या ह्या सरकारसाठी लढत आहे आणि मला त्यांचं मदन टाकले तर मी शंभर टक्के त्यांना वंचित ठेवणार नाही